बघा मित्रांनो, खारुताई आहे ना, मस्त खालपर्यंत येते ती. ए बाबा, काय करते? खाली पण आहे. वा, अरे बघा कशी पाणी पिते, मस्त पाणी पिते. वा वा, बघा पाण्याची गरज कशी असते प्राण्यांना. वा छान, पण ग्लासामध्ये पाणी ठेवलंय ना, खूप सुंदर. आणि हे निंबाचं झाड आहे बघा, झाडावर ते येतात आणि ते पाणी पितात, सुंदर. आणि निंबाचं झाड बघा ना, किती एकदम किती घेरदार आहे, किती फांद्या आहेत त्याला. अचंबा वाटेल तुम्हाला पण. बघा, एवढा निम कुठे पाहिलाय का? आहा, वर सूर्य चमकतोय. वा वा छान. बघा पिंपळ पण आहे बाजूला, पण हा निम लय मस्त दिसतोय. बघा ना, किती सुंदर निंब आहे आणि मला आवडला आणि म्हणून मी याचा व्हिडिओ टाकला. हे जुने झाडं आहेत ना, हे खूप आता जवळजवळ हे 400-500 वर्षाचं तर झाड असेल. बघा ना त्याचा बुंदा केवढा आहे. हा बघा ती खारुताई कशी गेली. तर अशा प्रकारचे व्हिडिओ हे व्हायरल करा मित्रांनो, खूप गरज आहे आपल्याला अशा झाडांची. आणि बघा आता नवीन नवीन निम पण लावले लोकांनी. हे वृक्ष लागवड व्हायलाच पाहिजे, त्याशिवाय गत्यंतर नाही दादा हो. वृक्षमित्र व्हा, निसर्गप्रेमी व्हा आणि प्रत्येक जण त्याने या निसर्गाचा विचार केल्याशिवाय थंड वातावरण येणार नाही. आणि जे म्हणतात ना, हिरवळीने बहरलेला परिसर वगैरे, ह्या ज्या संकल्पना आहेत या संकल्पना नको राहायला, त्या वास्तवात यायला पाहिजे. म्हणून असे हे मोठी वृक्षांचे जतन, हे बघा केवढं मोठं वृक्ष आहे, कॅमेऱ्यात येत नाही एवढा त्याचा बुंदा आहे बघा. ओके, चला मस्त, धन्यवाद.